संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच तर आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखल न्यूजची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. रास्तभाव दुकानातून आनंदाच्या शिद्यासोबत आदिवासी महिलांना मोदी सरकारमार्फत देण्यात आलेल्या साड्या तहसीलदारांमार्फत महिलांनी केल्या परत. अतिशय निकृष्ट दर्जाच्या साड्या देऊन आदिवासी महिलांना अपमानित केल्याच्या निषेधार्थ घोषणा देत साड्या केल्या परत.
करायचं काय? अरे, केंद्र सरकारचं करायचं काय? अरे, राज्य सरकारचं करायचं काय?
जाधवजी, आज एकंदरीत आपलं जे आंदोलन आहे, जे आपण साडी रिटर्न केलेल्या आहेत महिलांकडून घेऊन, काय नेमकं काय कारण आहे?
मागच्या महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये एक आनंदाचा शिधा केंद्र सरकारने, राज्य सरकारने रेशनिंग दुकानांच्यावर वाटप केला. या आनंदाच्या शिधासोबत एक अंत्योदयच्या एका महिलेला साडीसुद्धा वाटप झाली. परंतु ही साडी जर आपण बघितली तर अतिशय हलक्या दर्जाची साडी वाटप केलेली आहे. म्हणून आदिवासी क्रांती सेनेने निर्णय घेतला का अशी साडी वाटप करण्यापेक्षा सरकारने जर त्या बदल्यात आम्हाला थोडं धान्य वाढीव दिलं असतं तर कदाचित आमचे 10-15 दिवस अधिक चांगले गेले असते. आणि म्हणून आम्ही सर्वांनी ह्या साड्या तालुक्यात वाटप झालेल्या होत्या, त्यात सर्व साड्या या ठिकाणी जमा केल्या आणि ह्या मुरबाडच्या तहसीलदारांना दिल्यात. ह्या सरकारला तुम्ही साड्या परत द्या आणि त्या बदल्यात द्यायचं असेल तर आम्हाला धान्य वाढीव द्या, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आणि सर कलेक्टर ऑफिसला असल्यामुळे ते येऊ शकले नाही. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. तुमचं निवेदन मी स्वीकारते आणि वरिष्ठांकडे आजच पाठवण्याचा प्रयत्न करते. Okay, okay.
Lokdakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.